माझ्या जीविताचं काही बरं वाईट झालं तर याला भगवानगडचे महंत नामदेव शास्त्री महाराज आणि त्यांचे अनुयायी जबाबदार असतील, अशी तक्रार बीडमधील भागचंद महाराज जांजे यांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. महंत नामदेव शास्त्री महाराजांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींच्या मानसिकतेसंदर्भात प्रतिक्रिया दिल्यानंतर भागचंद महाराज यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली होती. त्यानंतर नामदेव शास्त्री महाराज यांचे अनुयायी गेल्या 5 दिवसांपासून फोनवरून धमक्या देत आहेत. महाराष्ट्रात फिरू देणार नाही, तंगडे तोडू, जीवे मारू, ठोकून काढू असे फोन कॉल सुरू आहेत. त्यामुळे माझ्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर याला महंत नामदेव शास्त्री महाराज आणि त्यांचे अनुयायी जबाबदार असतील, असं भागचंद महाराजांनी दिलेल्या तक्रार अर्जात म्हटलं आहे.
2-3 दिवसापूर्वी महंत नामदेव महाराज शास्त्री यांची टीव्हीवरती प्रतिक्रिया पाहून एक प्रतिक्रिया दिली होती. संविधानिक मार्गाने त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिली होती. परंतु ती प्रतिक्रिया ज्यावेळेस प्रसारमाध्यमांच्या समोर आली त्यावेळेस मात्र महाराष्ट्रभरातून महंत नामदेव महाराज शास्त्री यांचे अनुयायांचे फोन यायला लागले की तुम्ही शास्त्रींच्या विरोधात बोलतात, तुमची तेवढी लायकी आहे का, तुमची कुवत आहे का, तुम्हाला बघतो मारतो, अशा प्रचंड जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. मग जे ज्या अनोन नंबरवरून मला फोन आले, मला प्रचंड मानसिक त्रास झाला. म्हणजे तू कुठं सापड, तू महाराष्ट्रात कुठं फिर, तुला मारूनच टाकणार, अशा प्रचंड तीव्र म्हणजे जीवे मारण्याच्या धमक्या आल्या. मी आज अशी रितसर तक्रार दाखल केली, जे मोबाईल नंबरवरून आली, जी व्हिडिओ रेकॉर्डिंग आली, ती रेकॉर्डिंग मी रितसर इथं SP ऑफिसला जोडून दिलेली आहे. आणि जर उद्याच्याला माझ्या जीविताला काही जर धोका झाला तर महंत नामदेव शास्त्री महाराज व यांचे अनुयायी हे सर्व माझ्या जीविताला काही जर धोका झाला तर याला सर्वस्वी जबाबदार नामदेव महाराज शास्त्री राहतील. तुझ्यात तुझी लायकी आहे का, तुला बघतो, तू किती क्वालिटी आहे, तू त्यांच्याबरोबरची उंची आहे का, ते किती मोठे, तुम्ही किती, म्हणजे ते वाटल ते शिवीगाळ एकदम नीच खालच्या स्तराची शिवीगाळ हो, ते मी इथं सांगू सुद्धा शकत नाही. म्हणजे इतकी वेदनादायक की सांगू नका. आणि मी महंत नामदेव महाराज शास्त्रींचा कालही आदर करत होतो साहेब, आजही आदर करतोय आणि उद्याही करतोय. ते वारकरी संप्रदायाचे उच्चस्थानी असणारी व्यक्ती आहे, पण मी एक माळकरी म्हणून, वारकरी म्हणून, प्रवचनकार म्हणून मी त्यांचा अत्यंत आदर करून माझी मी प्रतिक्रिया प्रसारमाध्यमासमोर दिली होती संविधानिक मार्गाने. पण आज अशी परिस्थिती झाली की त्यांचे अनुयायी एवढे धमकी द्यायला लागलेत, एवढे धमकी द्यायला लागलेत की मी महाराष्ट्रभर कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून फिरत असतो, प्रबोधन करत असतो. आणि ते प्रबोधन करत असताना जर माझ्या जीविताला काही झालं, तू कुठे फिर महाराष्ट्रात दिस, तो हातपाय मोडू, तंगडे तोडू, जीव मारू, अशा लोकांनी प्रतिक्रिया दिल्या. मी त्यांच्या